पण कोणी म्हणायला तयार नाही आहे की या सरकारनं आमचा बहिष्कार असताना उमेदवार केलेला आहे. म्हटलंय का कोणी? आम्ही या धरणे आंदोलनामध्ये ठाम पद्धतीने म्हणू की आमचा साठ ते सत्तर टक्के बहिष्कार असताना या लोकांनी निवडून कसे आले आणि हे निवडून जर आले आले असताना आमच्या चाळीस टक्के लोकांच्या भरोशावर, तर आमचं काम का बरं करत नाही आहे? कारण की आम्ही स्वाभिमानाने बहिष्कार स्वीकारला होता. कोणत्याही एक रुपया घेऊन आम्ही आमच्या विकल्या गेलो नव्हतो. जे लोक विकल्या गेले असेल त्या लोकांचं काम आहे या शासनासोबत भांडणं, पण ते लोक बोलू शकत नाही कारण की ते चपला चाटत आहे. आम्ही चपला चाटण्याचं काम नाही केलेलं आहे, आमच्या मनगटात ताकद आहे आणि त्यामुळे आम्ही लढणार, मरेपर्यंत लढणार आणि आमचे मुलं बाळ सुद्धा लढत राहतील, याच्यामध्ये कुठे शंका नाही आहे. तुम्ही एकजुटीने राहा, एकनिष्ठ राहा, नक्कीच न्याय मिळवून देण्यामध्ये कुठेही कोणी कमजोर पडणार नाही एवढीच अपेक्षा बाळगतो. अध्यक्ष भाषणानंतर बोललो त्यामुळे मी अध्यक्ष साहेबांची माफी मागतो, पण तळमळ आहे, तळमळ आहे. जरांगे पाटीलाचं मागणी जायज नसताना त्या व्यक्तीला भेटत आहे. आम्ही वारंवार जायज असून आम्हाला का बरं भेटत नाही? याच्यामध्ये आमचेच लोक आमचे कुठेतरी पाय खिचण्याचं काम करताय. आता ते पाय साईडला फेकून द्या. जे लोक आडवे येतील, जे लोक समाजासमोर आम्हाला आडवे येतील त्यांना लंब करून टाकू, पण न्याय मिळू म्हणजे मिळू, एवढ्याच अपेक्षा बाळगतो. आपण सर्व एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद.